नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे कोण म्हणतो देत नाही? शशिकांत शिंदे साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चंद्रकांत पाटील साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या लुटारू सिडकोचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या लुटारू महानगरपालिकेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
सगळ्यांनी मागे या, मागे या. बघा, मागे, मागे. सगळ्यांनी मागे या, मागे या.
नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त आणि माथाडींच्या गरजेपोटी बांधलेल्या घरांसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटांचे नवनिर्वाचित प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वात नवी मुंबई महानगरपालिका आणि सिडकोवर बेधडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीच्या शिष्टमंडळाने पालिका आणि सिडको अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. या आंदोलनाचे नेतृत्व पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी केले, तर जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांचे अध्यक्षस्थान होते. स्थानिक पातळीवर प्रकल्पग्रस्त माथाडी कामगार, स्थानिक नागरिकांचा या आंदोलनात उत्स्फूर्त सहभाग होता. शहरातील ह्या नागरिकांनी कुटुंब विस्तार झाला तरी आपली घरं देखील वाढवली, मात्र त्यांना आता पालिका आणि सिडको नोटीस पाठवत असल्याने त्यांच्यावर तोडक कारवाईची टांगती तलवार असल्याने हा मोर्चा काढण्यात आला असल्याचं यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी म्हटलंय. या पार्श्वभूमीवर सिडको आणि नवी मुंबई महानगरपालिका यांचा पुढील प्रतिसाद काय असेल याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
कोर्टाच्या आदेशाप्रमाणे गरिबांची, स्थानिक भूमिपुत्रांची जी घरं आहे त्याला पाडण्याच्या नोटिसा दिलेल्या आहेत. लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, पावसाळ्यानंतर कारवाई होऊ शकते, म्हणून शरद पवार साहेबांच्या असलेल्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चंद्रकांत पाटील असतील, आनंदजी आंग्रे असतील, माझ्या महिला अध्यक्ष तलुजाताई असतील, विविध सेलच्या लोकांच्या वतीने आम्ही हा मोर्चा काढतोय. मोर्चा काढण्याचा उद्देश स्पष्ट आहे. आमची घरं जी आहेत, कालच गायरान जमिनीवरच्या घरांना नियमित करण्याचा निर्णय महसूल मंत्र्यांनी कॅबिनेटने घेतलेला आहे. तशीच ही घरं सुद्धा आमची रेग्युलाइज करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. दुसरा मोर्चाचा उद्देश आहे, सिडकोने गरिबांसाठी घरं ही अल्पभूधारकांच्या नावाखाली काढली आणि त्याच्यासाठी व्यावसायिक नाहीतर बाजारभावाप्रमाणे दर देण्याचा प्रयत्न करून घरं विकलेली आहेत. त्याला आम्ही सभागृहामध्ये सुद्धा विषय मांडलेला आहे. आठवण करून देतो आम्ही, ही गरिबांची घरं ही गरिबांच्या दराप्रमाणेच मिळाली पाहिजे म्हणून हा मोर्चा आम्ही काढलेला आहे. मुंबई बॉम्ब प्लाट आणि मालेगावच्या बॉम्ब प्लाट मधले सगळे आरोपी सुटलेले आहेत. काही त्रुटी असल्या जर चौकशीच्या, कोर्ट एका बाजूला सांगताय की बॉम्बस्फोट झाला हे सिद्ध करण्याला पोलिसांना यश आलेलं आहे, परंतु बॉम्बस्फोट झाल्यानंतर ते कोणी केला हे सिद्ध करण्यातल्या काही त्रुटी असतील तर सरकारने त्या त्रुटी दूर करून या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अपील करणं गरजेचं आहे.
तशा पद्धतीने झालं नाही तर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कुठेही आम्ही बॉम्बस्फोट केला तर आम्ही पुरा अभय सुटू शकतो हा संदेश जाईल आणि एक भीतीचं वातावरण होईल, म्हणून सरकारने त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. या बाबतीमध्ये आम्हाला कल्पना नाही, त्यामुळे सांगणं बरोबर घेतलेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्याकडे ते त्यांच्या व्यथा मागतील. दोन वर्षापासून जो गुन्हा झालेला आहे, अजूनही आरोपी मिळाले नाही, त्यासाठी त्यांनी विष प्राशन केलेलं होतं. एका भगिनीची अर्थ ऐकून या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सरकारने लक्ष घालावं आमची विनंती आहे.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.